पाकिस्तानने दुसऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी केलेली आहे. अर्थात पाकिस्तान ही युद्धाच्या बाबतीत सज्ज आहे. पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष शरीफ असं म्हणताय की आता आमची संरक्षण व्यवस्था सक्षम आहे, हे यशस्वी चाचणीनंतर आम्हाला कळालेलं आहे. इनडायरेक्टली ते भारताला संदेश देत आहेत की आम्ही युद्धासाठी सज्ज आहोत आणि भारत सुद्धा उद्या Mockdrill करतंय, ब्लॅकआउट करतंय आणि त्यामुळे उद्या भारतात होणारी युद्धाची चाचणी ही महत्त्वाची समजली जाते. तुम्हालाही प्रश्न पडत असेल की Mockdrill म्हणजे काय आहे, ब्लॅकआउट उद्या होणार म्हणजे नेमकं काय होणार, तर या सगळ्या संदर्भातली माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. सध्या भीषण परिस्थिती झालेली आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं पाकिस्तानी किंवा दहशतवाद्यांनी आक्रमण केलं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये एक टोकाची भूमिका लोकांकडून घेतली जात होती की या पाकिस्तान्यांना धडा शिकवला गेला पाहिजे किंवा काय, आणि त्या संदर्भानं भारतानं सुद्धा तयारी सुरू केली होती. भारतानं पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला होता. चिनाब नदीचं पाणी सुद्धा भारतानं अडवलेलं होतं. सिंधू जल करार जो होता तो स्थगित केलेला होता. पाकिस्तानी अनेक लोकांशी जे व्यापार व्हायचे आजपर्यंतचे ते बंद केलेले होते. पाकिस्तानी सेलिब्रिटींवरती आपण बंधनं घातलेली होती. त्यांचे हँडल्स भारतामध्ये बॅन केलेले होते. इतकंच काय तर पाकिस्तानशी सगळे संबंध तोडण्याच्या संदर्भातली भूमिका भारतानं घेतलेली होती. पाकिस्तानचे जे काही अधिकारी भारतात होते त्यांना इथून जाण्यासाठी सांगितलेलं होतं. 48 तासामध्ये सगळ्या पाकिस्तानी लोकांना जे भारतात आलेले आहेत त्यांना भारत खाली करण्याचं सांगण्यात आलेलं होतं आणि वाघा बॉर्डर सुद्धा सगळा बंद केलेला होता, व्यापार बंद केलेली होती. या सगळ्या भूमिका भारताने घेतल्या. इनडायरेक्टली सांगायचं झालं तर युद्धाला सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीची भारताची भूमिका होती. मात्र इथं कुठेही रक्तपात होत नव्हता, गोळ्या अजूनही झाडल्या जात नव्हत्या, एखाद्या क्षेपणास्त्र टाकलं जात नव्हतं. मात्र आता पाकिस्ताननं केलेली दुसरी क्षेपणास्त्राची चाचणी ही भारताला युद्धाची तयारी करण्यासाठी भाग पाडतीये आणि म्हणून भारतात Mockdrill होतंय. तेही 1971च्या युद्धाच्या वेळेला झालेलं Mockdrill त्याच्यानंतर आता भारतामध्ये होतंय. अर्थात भारतामध्ये युद्धाचं वातावरण तयार झालेलं आहे, पाकिस्तानमध्ये युद्धाचं वातावरण झालेलं आहे आणि युद्ध होऊ शकतंय हे आता क्लिअरली डोळ्यासमोर येतंय. Mockdrill म्हणजे नेमकं काय, ब्लॅकआउट म्हणजे नेमकं काय, काय काय होणार आहे या सगळ्याच्या माध्यमातून. तर मला पहिल्यांदा सांगायचं आहे की Mockdrill म्हणजे काय, तर युद्धाची एक प्रकारची चाचणी. मॉक टेस्ट जशा अशा आपल्या पद्धतीचे असतात की परीक्षेच्या आधी मॉक टेस्ट घेतले जातात. अर्थात काय तर मुख्य परीक्षेच्या आधी मॉक टेस्ट दिल्यामुळे थोडंसं कॉन्फिडन्स येतो. अगदी त्याच्यापेक्षाही जरा खडतर आणि बरंच खडतर म्हणजेच Mockdrill असतं. मॉकड्रिलच्या माध्यमातून काय होतं तर युद्ध होणार आहे अशा पद्धतीचंच वातावरण तयार करून तशा पद्धतीचे सराव घेतले जातात. अर्थात तिकडं बॉम्ब पडतायत अशा पद्धतीचं वातावरण आहे, इकडं आग लागलेली आहे अशा पद्धतीचं वातावरण आहे, सगळीकडं सायरन वाजतायत अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि त्यावेळेला सैनिक काय करतायत तशा पद्धतीची प्रॅक्टिस टेस्ट घेतली जाते.
त्यावेळेला सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं आहे त्या संदर्भातली प्रॅक्टिस टेस्ट घेतली जाते. त्यावेळेला माणसांनी कुठं जायचं आहे, कुठं लपायचं आहे, नागरिकांचं संरक्षण कसं करायचं आहे, या सगळ्या संदर्भातली चाचणी ही या मॉकड्रिलमध्ये घेतली जाते आणि ती उद्या आपल्या संपूर्ण भारतातल्या अनेक ठिकाणी Mockdrill होणार आहे. उद्या अनेक ठिकाणी अचानकपणे सायरन वाजताना आपल्या सगळ्यांना दिसणार आहेत आणि मग ती सायरन कम्युनिकेशनची जी काही व्यवस्था आहे आपली ती व्यवस्थित आहे का, आपल्या इथली जी काही हवाई सगळी खाती आहेत त्यांना पोचवणारं नेटवर्क हे व्यवस्थित पद्धतीने त्या काळामध्ये येतंय का, व्यवस्थित सायरन सगळीकडे पोचतोय का, या सगळ्या गोष्टींची सुद्धा या सगळ्या काळामध्ये तपासणी केली जाणार आहे आणि ब्लॅकआउट सुद्धा होणार आहे. ब्लॅकआउट अर्थात काही वेळासाठी पूर्णपणे सगळीकडची लाईट घालवली जाणार आहे आणि त्यावेळेला ही युद्धजन्य परिस्थिती झाल्यानंतर लाईट का घालवली जाते हा तुम्हाला प्रश्न पडत असेल तर युद्धजन्य परिस्थितीमध्ये ज्यावेळेला शत्रू आक्रमण करत असतो, रात्रीच्या वेळेला एखाद्या शहरामध्ये जर लाईटिंग जास्त दिसत असेल, मुंबईसारखं शहर असेल, पुण्यासारखं शहर असेल, गजबजलेलं शहर आहे आणि सगळीकडे जर मोठ्या प्रमाणात लाईटिंग आपल्या सगळ्यांना दिसत असेल तर शत्रूला सुद्धा वरतून एखादं क्षेपणास्त्र टाकताना स्पॉट मिळू शकतो आणि तशा मोठ्यातल्या मोठ्या शहरांवरती जर ते मिसाईल पडलं तर मोठी हानी होऊ शकते, माणसांचे जीव जाऊ शकतात. त्यामुळे अशा युद्धाच्या काळामध्ये सगळीकडे ब्लॅकआउट केलं जातं. हा सुद्धा प्रयत्न उद्या प्रयत्न केला जाणार आहे ब्लॅकआउटच्या संदर्भातला. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय काय असतं मॉकड्रिलमध्ये थोडक्यात समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा वॉर्निंग सिस्टम कितपत परिणामकारक आहेत आपल्या, जसं मी सांगितलं सायरन वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्या कितपत परिणामकारक काम करतायत हे तपासलं जातं. त्याच्यानंतर रेडिओ कम्युनिकेशन कसं आहे आपल्या संपूर्ण देशभरातला तो तपासला जातो. एका वेळेला सगळीकडे नेटवर्क जातंय का याची सगळी पडताळणी केली जाते. त्यानंतर शॅडो रूमची सुद्धा कार्यप्रणाली या सगळ्या काळामध्ये पाहिली जाते. अर्थात शॅडो रूम म्हणजे काय, तर कशा पद्धतीने लोकांना आपण कुठे ठेवलं जातंय, कशा पद्धतीची तिथे भूमिका असते, त्यांना लोकांना वाचवण्यासाठी ज्या काम करणाऱ्या यंत्रणा आहेत त्या सक्रियपणे काम करत आहेत काय, तर अशा पद्धतीची शॅडो रूमची कार्यप्रणाली तपासून घेतली जाते. ब्लॅकआउटच्या वेळेला काय करायचं काय नाही हे तुम्हाला थोड्या वेळापूर्वी मी मगाशी सांगितलं, अगदी त्या पद्धतीनं या सगळ्या आपल्या सैनिकांच्या माध्यमातून ती कसरत एका प्रकारची करून घेतली जाते. आणि त्याचबरोबर सर्व यंत्रणा आपल्या सक्षम आहेत का, कुठे कमी पडतायत का, या सगळ्याची पडताळणी या सगळ्या ब्लॅकआउट आणि मॉकड्रिलमध्ये घेतली जाते. त्यामुळे या सगळ्या मॉकड्रिलला उद्या कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, आपण किती सक्षम आहोत हे लगेच कळणार आहे. मात्र हे सगळे जे संकेत आहेत ते युद्धाच्या दिशेनं देशाला घेऊन जाणारे आहेत. भारत पाकिस्तान युद्धाची लक्षणं मोठ्या प्रमाणात आता सध्या दिसत आहेत. युद्ध होऊ नये असं आपल्याला जरी वाटत असलं तरी सुद्धा युद्ध होणार की काय अशा पद्धतीचं वातावरण सध्या चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, युद्ध झालं पाहिजे का? युद्ध झाले तर परिणाम होणार जे आहेत ते भयानक आहेत, दोन्ही देशाला त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळं बघूयात आता काय होतंय, युद्ध होतंय की नाही. तुम्हाला काय वाटतंय, उद्याच्या मॉकड्रिलला किती सपोर्ट मिळेल, कशा पद्धतीचं होईल, काही तुम्हाला त्याच्याबद्दलची अधिक माहिती असेल तर कमेंट करून कळवायला विसरू नका. आजच्यासाठी इतकं, धन्यवाद.